मोठा हिस्सा मातीचा घ्यायचा. त्याच्यापेक्षा निमखली कशी बनवायची, तर ज्या लिंबाच्या झाडात जास्त काळजी घ्यावं लागणारं.
आपल्या गंधराज म्हणजे अनंताच्या फुलाची ही सगळ्यात पहिल्यांदा उमललेली ही लेअर आहे बघा साईडची, त्यानंतर ही सेकंड आणि ही थर्ड आणि आणखीन एक आतमध्ये छोटी कळी शिल्लक आहे बघा. आता बघू ती कधी उमलते ती. इतकं सुंदर आहे. आज माझ्या मते तिसरा दिवस आहे हे उमलण्याचा आणि इतका सुगंध आजपर्यंत चालू आहे. उगीच ह्याचं नाव गंधराज असं नाही. जेव्हा हे फुल माझ्या गार्डनमध्ये उमलले ना तेव्हा याच्या नावाबद्दल खरंच मला माहिती मिळाली की गंधराज उगीच नाहीत म्हणत यांना, तर खरंच नावाप्रमाणेच हे गंधराज आहेत. कारण तीन दोन ते तीन दिवसात यांचा वास कमी व्हायला पाहिजे होता, सुगंध पण बिलकुल कमी होत नाही, म्हणूनच कदाचित यांना गंधराज म्हणतात. बघा आता मला बघायचं आहे की म्हणून मी तोडलं नाही देवासाठी सुद्धा, की ही फर्स्ट, हे सेकंड नंबरला उमलले, थर्ड आणि इथं फोर्थ नंबरची लाईन राहिली आणखी. त्याच्या आत आणखीन छोटी छोटं वगैरे आहे का काय हे मला जाणून घ्यायचं आहे, पण नसेल कदाचित, हे असंच असेल. तर किती सुंदर आणि एवढं मोठं फुल आहे ना, हे बघा. तर हे छोटंसं झाड आहे परंतु फुल बघा केवढं मोठं झालंय, लांबून दाखवते तुम्हाला, फार मोठं फुल आहे.
हाय, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी गार्डेनियम म्हणजेच गंधराज म्हणजेच अनंत, तर या झाडाबद्दल कसं लावायचं, त्याची काळजी कशी घ्यायची याबद्दल थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, ती पण डिटेल्समध्ये. त्याच्यासाठी मी काय काय काळजी घेतली ह्याच्या नोट्स पण मी काढून ठेवलेल्या आहेत, तर ते आम्ही सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सुरुवातीलाच लाईक करा, शेवटी तर करणारच आहात तुम्ही. तर इथं मी अनंतचं एक रोप लावलं होतं. हा माझा जवळजवळ दुसरा ट्राय आहे हे रोप लावण्याचा आणि तो सक्सेस ठरलाय. तर कोणतंही रोप आपण ज्यावेळेस नर्सरीतून आणतो त्यावेळेस नर्सरीवाल्यांना पण काही काही माहीत नसतं, तर आपण ज्यावेळेस ते आणतो त्याची काळजी घेतो त्यावेळेस आपल्याला त्याच्या छोट्या मोठ्या बारीक सारीक गोष्टी कळायला लागतात. तर माझ्या जे मी काही काळजी घेतली त्यातून ज्या ज्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या त्या मी तुम्हाला सांगते. तर सुरुवात करते याच्या सॉईलपासून म्हणजे मातीपासून. तर ही माती बनवताना मी पन्नास टक्के आपली जी काळी माती असते म्हणजे गार्डन सॉईल ती घेतली. त्याच्यामध्ये एक पंधरा टक्के मी कोकोपीट टाकले. याला कोकोपीटची गरज नाही. जर तुमच्याकडं जे तांदूळ काढल्यानंतर त्याचं वरचं साल मिळतं ते असेल तरी मातीत तुम्ही ते वीस टक्के मिक्स करू शकता. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये शेणखत वीस टक्के अशा पद्धतीने मिक्स केले. तुम्हाला ह्या गोष्टींचा अंदाज येत नसेल तर एक मोठा हिस्सा मातीचा घ्यायचा, त्याच्यापेक्षा छोटा हिस्सा शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट तुम्हाला कोणत्याही नर्सरीत भेटेल त्याचा घ्यायचा. आणि ही माती भुसभुशीत राहावी, त्याचा असा दगडासारखा गोळा होऊ नये म्हणून ह्याच्यामध्ये आपल्याला कोकोपीट किंवा जे तांदळाचं वरचं मिळते ते सगळं मिक्स करून आपल्याला छान अशी माती बनवून घ्यायची. दुसरी गोष्ट, त्या मातीत कोणत्याही प्रकारचं फंगस होऊ नये म्हणून एखादं तुम्ही गार्डन जिथून रोपं घेता तिथून तुम्हाला तुम्ही एखादं फंगीसाईड विकत घेऊ शकता. आणि तुम्हाला फंगीसाईड विकत नसेल घ्यायचं, ह्याला जर तुम्हाला नॅचरल गोष्टींवरतीच जर वाढवायचं असेल तर तुम्ही नीमखली जी घरच्या घरी बनवू शकता. नीमखली कशी बनवायची, तर ज्या लिंबाच्या झाडाला, कडुनिंबाच्या झाडाला निंबोळ्या येतात, त्या निंबोळ्या ज्यावेळेस येतात त्यावेळेस त्या साठवून ठेवायच्या पाठीवर, त्याच्यासोबत सावलीलाच त्याचा जो निंबाचा कडुनिंबाचा पाला आहे तो पण वाळवायचा. पूर्ण ड्राय झाल्यानंतर सावलीला त्याची मिक्सरला ओबडधोबड पेस्ट म्हणजे पावडरसारखं बनवून घ्यायचं. ती म्हणजे घरच्या घरी बनवलेलं फंगीसाईड. त्याच्यामुळं आपल्या ह्या झाडाच्या मुळ्यांना गाठी येत नाहीत किंवा बुरशी लागत नाही. आणि सगळ्यात जास्त काळजी घ्यावं लागणारं हे रोप आहे ते म्हणजे अनंताचं. त्यामुळे ह्याच्यासाठी एवढी गोष्टीची काळजी घ्यावी लागते. तर मातीची तर तुम्हाला मी सुरुवात सांगितली. तर ह्याच्या कळ्या जर तुम्हाला वाटत असेल, पानं जर असतील तर पिकू नयेत किंवा गळू नयेत असं तुम्हाला वाटत असेल, त्याच्यासाठी घ्यायची काळजी म्हणजे तुम्हाला आता ही मी कुंडीत रोप लावले, ही बारा इंचाची कुंडी आहे साधारणतः. हे झाड जास्तीत जास्त तीन फुटापर्यंत वाढतं किंवा काही जणांचं जास्त पण वाढलं असेल, ज्या पद्धतीनं तुम्ही त्याला खाऊ पिऊ घालता त्या पद्धतीनं त्याची वाढ असते. मी बारा इंचाच्या कुंडीमध्ये हे रोप लावले आणि हा माझा जवळजवळ दुसरा ते म्हणजे तिसरा ट्राय आहे. आणि ह्याच्यासाठी माती आहे ती आपल्याला नेहमी ओली ठेवणं फार गरजेचं असतं. या झाडाच्या, अनंतच्या झाडाच्या मुळ्यांना नेहमी ओलावा पसंत आहे, ओलावा पसंत आहे पण तो अति नाही की फारच चिकचिक झाली असं नको. त्याला तुम्ही माती थोडीशी नेहमी रोजच्या रोज टोकरून बघायची आणि ती ओली आहे का बघायची. आणि जर तुम्हाला मातीवरची कोरडी झालेली असेल तर तुम्ही त्याच्यावरती पूर्ण ती माती स्प्रेनं किंवा एका एखाद्या भांड्याच्या ग्लासच्या वगैरे मदतीनं त्याला पाणी घालून घ्यायचंय. म्हणजे ह्याला सतत ओलावा पसंत आहे. या झाडाला जास्त ऊन आवडत नाही, तर जिथून जास्त सूर्यप्रकाश येतो किंवा सकाळचं कोवळं दोन ते तीन तासाचं ऊन पडतंय अशा ठिकाणी तुम्ही हे झाड लावू शकता. जास्त उन्हात जर हे झाड लावलं तर ह्याला जास्त ऊन सहन होत नाही, त्यामुळे त्याच्या कळ्या मातीतून पण त्याला हीट मुळ्यांना जास्त लागली जाते आणि वरतून वरतून पण भरपूर हीट लागली जाते ह्या झाडाला, त्यामुळंच त्याची पानं पिकतात आणि गळतात आणि त्यामुळंच त्याच्या कळ्या पण शक्यतो उमलायच्या आधीच बऱ्याच जणांच्या, म्हणजे माझंही तसंच होत होतं, त्या गळून जातात. तर ही दुसरी काळ काळजी. पंधरा दिवसाला तुम्हाला ह्याचं प्रोनिंग म्हणजे त्याच्या ज्या फांद्या फुलं येऊन गेली ना तर तिथून आता ते थोडंसं कटिंग करता आलं पाहिजे, म्हणजे आपल्याला भरपूर ह्याच्या ब्रँचेस मिळतात आणि जितक्या जा जास्त ब्रँचेस तितक्या जास्त कळ्या येतात. जास्त कळ्या याव्यात म्हणून ह्याला तुम्ही आतूनमधून हे उकरून घ्या पंधरा दिवसाला. त्याच्यामध्ये तुम्ही एखादं गार्डन वर्मी कंपोस्ट वगैरे जर तुम्हाला विकत आणून ठेवा आणि ते अधूनमधून तुम्ही ह्याला घालत राहा. त्यानंतर दुसरं औषध जे एक मिळतं ते पण मी तुम्हाला सांगेन की रोज फूड म्हणजे फुलांच्या झाडांना लागणारं एक फूड विकत मिळतं, तर ते फूड घालू शकता. जर ते फूड तुम्हाला अवेलेबल करता येत नसेल किंवा मिळत नसेल तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन म्हणजे तुम्ही शेणखत आणि वर्मी कंपोस्ट इझिली कुठं पण भेटतं, तर ते तुम्ही माती उकरून घेऊन ह्याच्यामध्ये टाकू शकता. तर असं छान फुल आहे आणि नावाप्रमाणे ज्यावेळेस हे मी फुल लावलं, झाड लावलं, माझा सगळा रिसर्च म्हणजे जे काही एक्सपिरियन्स या झाडाचा घेतला आणि ज्यावेळेस ह्याला फुल पहिलं फुल आलं त्यावेळेस मला ह्याला ह्याचं कळलं की गंधराज किंवा अनंत किंवा आनंद असं का म्हणतात. तर हे फुल साधारणतः उमलल्यापासून चार ते पाच दिवस राहतं आणि चार ते पाच दिवस ह्याचा कंटिन्यू हवेसोबत ह्याचा सुगंध दरवळत राहतो. कमीत कमी दहा बाय दहाची खोली आहे ना, याच्या सुगंधाने फुल कव्हर होऊन जाते. इतका स्ट्रॉंग आणि माइल्ड म्हणजे टिकून राहणारा वास आहे या फुलाचा, म्हणूनच ह्याला आणि ह्याच्या वासातून माणसाला आनंद मिळत राहतो, म्हणूनच कदाचित ह्याला आनंद किंवा अनंत असं म्हणत असतील. आणि गंधराज सुद्धा का म्हणत असतील तर याचा गंध इतका सुंदर आहे की कोणत्याही फुलापेक्षा इतका अगदी घेतल्यानंतर आपल्याला रिफ्रेश करणारा आणि ताजंतवानं बनवणारा, पाज पॉझिटिव्ह ऊर्जा देणारा असा ह्याचा सुगंध आहे. म्हणूनच कदाचित याचं नाव गंधराज असेल. आणि हे जे फूल आहे माझ्याकडे जवळजवळ पाच पाकळ्यांचं हे फूल आहे. तुम्हाला पुढं मी व्हिडिओ अटॅच करेन की जो याच्या कळी असण्यापासून ते पाचच्या पाच लेअर उमलण्यापर्यंत साधारणतः या माझ्या गुच्छच्या गंधराजने फुलण्यासाठी तीन दिवस घेतले. त्यात ह्याच्या पाच लेअर होत्या, त्या रोज सकाळी एक लेअर निघाली की संध्याकाळी दुसरी लेअर उमलत होती, नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तिसरी लेअर, संध्याकाळी चौथी लेअर आणि नंतर सकाळी पाचवी लेअर, अशा पद्धतीने हे फूल उमलत गेलं. तर हे इतकं सुंदर फुल आहे, पांढरं शुभ्र. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर ह्याचं फायदा बघितला तर हे वातावरणातली निगेटिव्ह एनर्जी खर कमी करण्यास सगळ्यात उपयुक्त असं झाड आहे. आणि पॉझिटिव्ह एनर्जी याच्या सुगंधामुळेच माझ्या मते क्रिएट होत असेल. आणि दुसरी या झाडाची घ्यायची काळजी म्हणजे नर्सरीतून आणल्यानंतर लगेच हे कुंडीत ट्रान्सफर करायचं नाही. साधारणतः दोन दिवस चार दिवस या झाडाला आपल्या वातावरणात मॅच होण्यासाठी द्यायचे. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही हे रोप त्या बॅगमधून फाडून कुंडीमध्ये लावत असता तेव्हा पण त्याच्या जे माती आहे त्याची बा मुळं आहेत त्याची जास्त छेडछाड न करता लावण्याचा, न हलवता लावण्याचा प्रयत्न करा. आणि फंगस सगळ्यात जास्त ह्या मातीत फंगस कसं लागणार नाही ह्याची जास्त काळजी घ्या. आणि लावल्यापासून तुम्हाला जर याची फुलं असतील हवे असतील तर ह्याच्यातला ओलावा कसा टिकून राहता येईल ह्याच्यासाठी जास्त काळजी घ्या. तर असं मला जितकं जितकं या गंधराज म्हणजे गार्डिनियमबद्दल सांगता आलं तितकी माहिती प्रामाणिकपणे माझ्या अनुभवातून मी तुमच्याशी शेअर केली. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती ब्लॉगबरोबरच असे तुम्हाला झाडासंदर्भात माहितीपूर्ण व्हिडिओ मी माझ्या अनुभवातून मी शेअर करत असते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला किंवा हा गंधराजच्या माहितीबद्दल व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक आणि एक कमेंट मला तुमच्याकडून अभिप्रेत आहे, जेणेकरून पुढच्या एखाद्या झाडाचा एक्सपिरियन्स घेऊन मी तुमच्यासोबत ती छान अशी माहिती शेअर करू शकेल. त्यानंतर हा डेहलियाचं रोप आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि डेली ब्लॉग ज्यांनी माझे पाहिले असतील त्यांनी हे बघितलं असेल की गौराईच्या टायमिंगला हे रोप आणलं होतं एक दोन तारखेच्या आसपास, तेव्हा ह्याला एकच फुल होतं आणि फक्त मी ह्याला पाणी देत राहिली आहे आणि ह्याची उन्हाची जी काही काळजी घेत राहिली ती एवढी फुलं ह्याला बहरलीत. तर झाडांच्या अशा छोटे मोठे गोष्टींची काळजी आपल्याला ती आणूनच त्याच्यातून त्याचा अनुभव घेऊन त्याच्याशी एक वे वेगळा बॉन्ड बनवूनच समजून घ्यावा लागतात. तर या चार पाच गोष्टींची जर तुम्ही काळजी घेतली तर तुमच्यासुद्धा दारात गंधराज उमलायला आणि तुम्हाला त्याच्यातून पॉझिटिव्ह अरोमा सुगंध द्यायला कमी करणार नाहीत. तर पुढचा व्हिडिओ ह्याचा कळीपासूनचा तर फुलण्यापर्यंतचा प्रवास बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
हे आहे आपलं सुंदर असं अनंताचं झाड आणि त्याच्या कळ्या बघा अशा हिरव्यागार रंगाच्या कळ्या असतात. आता इथे एक कळी आहे, इथे एक कळी आहे. तर आता हे ज्यावेळेस मी झाडं आणली ना सगळी आपल्या गौराईंच्या अगोदर, त्यावेळेसच हे पण रोप आणलंय मी. आणि आता ह्याच्यातली इथली जी कळी आहे ना ती बघा, मी आता हात लावत नाही पण उमलाय लागली आणि मला कधी त्याला बघेल, त्याचा जो सुगंध आहे ना तो लांबून का होईना मी कधी घेईन असं मला झालं. कारण पहिलं फूल जे आहे ते मी महादेवांना अर्पण करणार आहे. असं ऐकलं होतं की अनंताचं फूल जे आहे ते महादेवांना प्रिय असतं. हा फूल उमलण्याचा सगळा प्रवास मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता, माझ्यासोबत तुम्हालाही हा अनुभव द्यायचा होता. कारण एखादं झाड किंवा आपण अथक प्रश्न प्रयत्न करून जेव्हा ते आपल्या दारात त्याचं फूल किंवा फळ येतं ना, तो आनंद हा जगात सगळ्यात वेगळा असतो. तर आता समोर बघू शकता तुम्ही गंधराजची जी पहिली लेयर आहे ती उमलली होती आणि मला इतकं छान वाटत होतं, कारण खूप या फुलासाठी मी प्रयत्न केले होते. तर पहिली लेयर आहे त्याच्या पाकळ्या अशा लांब लांब उमललेत बघा. नंतर हे सेकंड लेअर उमललेली दिसते तुम्हाला आणि आतली थर्ड लेअर जी आहे ती अजून उमलायची आहे. मला उत्सुकता होती की आतमध्ये किती लेअर आहेत आणि किती गुच्छचं हे गंधराज गार्डेनियम किंवा अनंत आहे हे बघायची. आणि त्याचबरोबर मला दिवसातून दोन ते तीन वेळा या झाडाकडं ओढून आणण्याचा हे जे फूल आहे ना ते ओढ इतकी लावत होतं ना, ते सारखं येऊन बघावंच वाटत होतं. कारण याचा सुगंधच नावाप्रमाणे इतका सुंदर आहे की आपोआप पावलं जी आहेत ते या झाडाच्या या फुलाच्या दिशेनं जात होती. त्यानंतर हा थर्ड डे आहे की जेव्हा आपली ह्याची आतली चौथी लेअर उमलली होती आणि आत बघू शकता तुम्ही पाचव्या लेअरला छोटीशी कळी शिल्लक राहिलेली आहे.
म्हणजे जवळजवळ पाच लेयरचं हे फूल आहे. अशा पद्धतीच्या ह्याच्या हिरव्यागार टंब अशा फुगलेल्या कळ्या असतात आणि अशी मोठी कळी येण्या अगोदर या फांदीतून असं काहीतरी छोटंसं बाहेर पडतं आणि त्याच्यातून आतून मग जसजसं ते मोठं होत जाईल तसतसं त्याच्यातून ही हिरव्या रंगाची मस्त अशी लांबसर कळी उमलली जाते. तर हे पूर्ण फूल उमलल्यानंतर सुद्धा मी प्रत्येक अँगलनं ह्याची व्हिडिओ शूट केली, कारण मला ही व्हिडिओ या फुलाचा आनंद तुमच्यासोबत, या फुलाचा प्रवास तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करायचा होता. तुम्हीसुद्धा तुम्हाला जर पॉझिटिव्ह राहायचं असेल, तुमच्या घराच्या आजूबाजूचं वातावरण पॉझिटिव्ह कराय बनवून घ्यायचं असेल तर हे झाड तुम्ही नक्की लावा. इतकं सुंदर सुवास देतं हे झाड. नंतर भेटू छानशा व्हिडिओसोबत.